नमस्कार, तर आज आपण अगदी मस्त झणझणीत तर्रीदार अगदी गावरान पद्धतीची काळ्या मसाल्याची छान रस्सेदार अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत ही भाजी अगदी भन्नाट लागते. ह्या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण सात ते आठ शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या. शेंगा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर शेंगांवर जी साल असते ती आपल्याला थोडी थोडी वरची साल काढून टाकायची आहे अशा पद्धतीने. तर आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि साधारण दोन ते तीन पाण्याने ह्या सर्व शेंगा अगदी व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या आहेत. जी काही घाण वगैरे लागलेली असेल ती सर्व निघून जाईल. तर आता आपण शेंगा उकडवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढाईमध्ये फक्त एक चमचा तेल घातलेला आहे आणि त्यानंतर ह्या धुतलेल्या सर्व शेंगा यामध्ये घालायच्या आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर शेंगा शिजण्यासाठी इथे मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी इथे मी हळद घालते. मीठ आवर्जून घाला, त्यामुळे शेंगांची चव मस्त लागते भाजीमध्ये. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण एकदा आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे, पूर्ण देखील शिजवायच्या नाही. शेंगा शिजताय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एका लोखंडी तव्यावर साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे म्हणजे कांदा चांगला व्यवस्थित असा परतला जातो. तर कांदा इथे आपल्याला अगदी चांगला डार्क रंगावर परतवून घ्यायचा आहे. जर कांदा कच्चा राहिला तर भाजीची टेस्टसुद्धा थोडी गुळचट लागते, त्यामुळे कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा आपला चांगला असा भाजून झालेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी थोडे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीये, हलकेसे आपण याला परतवून घेणार आहोत सोनेरी रंगावर. तर हे पहा, खोबरं देखील आपलं परतवून झालेलं आहे, ते सुद्धा काढून घेऊ प्लेटमध्ये. तर इथे मी साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन मोठे चमचे इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हलकेसे आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे जेणेकरून लसणाचा आणि अद्रकचा कच्चेपणा दूर होईल. तर हे पहा, अगदी कमी गॅसवर मी हे सुद्धा अगदी छान व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे, ते देखील प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हा मसाला आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. त्यानंतर आपण ज्या शेंगा शिजायला ठेवलेल्या होत्या तर इथे साधारण दहा मिनिटं झालेली आहेत. पूर्णपणे आपल्याला शेंगा शिजवायच्या नाही आहे, साधारण सत्तर ते ऐंशी टक्के इथे मी शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू. तर इथे आपलं वाटण देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालणार आहोत आणि पाणी न घालता सुरुवातीला एकदा हे मिक्सरमधून इथे मी फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण एकदम बारीक असं हे पुन्हा मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर हे पहा, थोडंसं पाणी घालून इथे मी एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढाईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं, खोबरं, लसूण, अद्रक, कांदा याचं हे सर्व वाटण घालायचं आहे आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. साधारण दोन ते तीन मिनिटे लागतात. दोन ते तीन मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असं हे वाटण परतलं जातं. तर हे पहा, मस्त असं ह्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. चांगलं असं मी परतवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं तेल सुटेपर्यंत हे वाटण मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मसाले घालू. तर इथे मी दोन मोठे चमचे काळा मसाला घातलेला आहे घरगुती, एक छोटा चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. पुन्हा याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर काळ्या मसाल्याची आपण झणझणीत तर्रीदार ही भाजी बनवतो, त्यामुळे इथे मी काळा मसाल्याचा जास्त वापर केलेला आहे. तर मसाले छान व्यवस्थित असे परतवून घेतल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्याला थोडंसं मिश्रण लागलेलं होतं, त्यामध्येच मी पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊ. तर आपण ज्या शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या त्या सर्व शेंगा आणि त्यासोबतचं जे पाणी आहे ते सर्व या आमटीमध्ये घालून घेतलेलं आहे. पुन्हा आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पाणीसुद्धा आपल्याला आमटीमध्येच घालायचं आहे, त्यामुळे सुद्धा भाजीला अगदी मस्त अशी टेस्ट येते. त्यानंतर इथे मी थोडंसं गरजेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे, जेवढ्या कन्सिस्टन्सीची आपल्याला घट्ट किंवा पातळ भाजी हवी त्या पद्धतीने. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर जास्त रस्सा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आता याला एक उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला ही आमटी चांगली उकळवून घ्यायची आहे. पण झाकण पूर्ण ठेवायचं नाही आहे, थोडं उघडं ठेवायचं म्हणजे भाजीला तर्री खूप छान येते. तर हे पहा, अगदी मीडियम फ्लेमवर साधारण पंधरा मिनिटांसाठी मी ही आमटी चांगली उकळवून घेतलेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी इथे आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवून तयार झालेली आहे. सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा आपल्याला ऑलरेडी शिजलेल्या असतात आणि त्यानंतर उरलेल्या शेंगासुद्धा दहा ते पंधरा मिनटं भाजीमध्ये शिजवून जातात. तर हे पहा, मस्त तर्रीदार अशी आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. भातासोबत गरमागरम भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. चवीला भन्नाट लागते. एकदा ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.